सांगा, झंगोबाई आला राजा धुईवाड्याचा बाहेर, घराच्या बाहेर आला, लेकरा गिकरान पाणी गिनी टाकलं ना मजा गिनी म्हणा, तर मग कला कशी म्हणा झंगोबाले.
मस्त खेळून राहिले गड्या लेकरं धुईवाडा होई, मस्त खेळून राहिले रंगपंचमी.
पण आता धुलीवंदन आहे तर खेळते ना लेकरं. झंगोबानं मस्त घरात बसायचं का नाही, तर हिंगता बाहेर हिंडते झंगोबाबा.
अरे रे रे, पडलो रे, पडलो रे, पडलो रे, धरा धरा, पडलो रे.
अरे रे रे, झंगोबाबा कसं काय पडले, कसं काय पडले? उठा, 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 उठा. काय राजा, पाय घसरला तरी तुम्हाला म्हणून मी बरोबर चाला, सांभाळून चाला, घराच्या बाहेर येऊ नका. आज लेकरं धुईवाडा खेळून राहिले तर पाणी सांडलं लेकरायनं. उठा, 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 उठा. उठा, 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 उठा लवकर. काय राजा पडले, हा? हड्डी गिड्डी मुळल ना, अशानं कंबर मुळल ना. पहा झंगोबाबा, तरी म्हणलं का नाही म्या, बाहेर येऊ नका घराच्या, धुळी माती आहे आज, धुलीवंदन आहे. लेकरं पाणी सांडतात रस्त्यानं, गलीवर पाणी सांडतात, घसरून पडसान. आलेच राजा तुम्ही.
हो ना राजा, मले बुढी म्हणे ना, बुढी म्हणे ना मले, घराच्या बाहेर जाऊ नका म्हणून, तुम्हाला सही नाही होत, घसरून घिसरून पडसान. पण ऐकलं नाही राजा म्या बुढीच्या मनानं. बुढीच्या मनानं जवा जवा मी ऐकत नाही, तवा तवा असा इचकून पडतो मी. हिंगत आता कमरीले मार लागला, डोक्याला मार लागला. हा, आता काय करावं? आणखीन बुढी कला करते न मले, आणखीन करते कला. आता कायच करावं? हे होईचं मले घराच्या बाहेर निघावं नाही वाटत, पण असं वाटते चला बा. हा.
होय, लेकरं लेकरं खेळतात कमी, धिंगाणा जास्त करतात. हिंगत गलीनं पाणी गिनी सांड, कलर सांड, हे सांड, ते सांड, आणि माणसं घसरून पडायला जोर होऊन राहिला ना, एवढं हे नाही केलं ना.
आम्ही बी खेळो, आम्ही बी खेळो धुई माती, धुलीवंदन, पण एवढा धिंगाणा नाही करू बा. हात पाय मोडे लोकन, हे करे लोकन, ते करे लोक. रस्त्यानं पाणी, गलीवर पाणी, हे न ते घसरून लोक पडते, तर असा धुई माती नाही खेळो आम्ही. काय झालं बा, हे टोपी पडली झंगोबाची खाली, काऊन टाकली झंगोबानं टोपी खाली? हा? आणि तिकडे ते पडेल आहे दुसरी टोपी, जानकीराम भाऊची होय काय ते. आता झंगोबा दिसला होता मला रस्त्यानं, लाल टोपी घालून येताना, काऊन टाकली बा खाली अशी? चिडवलं गिडवलं का म्हणा लेकरायनं झंगोबाले? अहो झंगोबा, हे टोपी काऊन पाडली खाली? धुलीवंदनची टोपी घालून मस्त हिंडून राहिले होते तुम्ही, टोपी खाली दिली टाकून राजा, कसं काय टाकली टोपी खाली तुम्ही? अरे बाबा, जानकीरामले विचारणं काय झालं ते, जानकीरामले विचारणं.
अरे गजानन, झंगोबा पडला ना बा पाय घसरून येते, झंगोबा पडला ना पाय घसरून, रपकन पडला ना, बरं झालं मी इथे होतो धराले, नाहीतर कंबर गिंबर मोडत होती झंगोबाची, कंबरक्यात चालला होता झंगोबा.
बापरे, कसं काय पडला बा, कसं काय पडले होते? अरे पाय घसरला ना माया, पाय घसरला ना. हे लेकरं पाणी सांडते तर, धुई माती आहे का नाही आज, पाणी सांडलं लेकरायनं, मग घसरला पाय. धुई माती धुलीवंदन आम्ही बी खेळत जाव, पण असं नाही करू दांगडो, कोणी घसरून पडे लोक, असा दांगडो नाही करू. पैसाचे पानं आणत जाव, ते बारीक कुटो, त्याचा रंग करू. हे आताच्या सारखं होता का, कोणाच्या डोळ्यात गेला तर आंधळी व्हायची बाजू, ते काय म्हणते ते रासायनिक केमिकलचे रंग, असे रंग नव्हते तर आमच्या वक्ती निसर्गाचे रंग होते तर जंगलातल्या झाडाचे, पानाचे, फुलाचे, ते वाहून, ते वाहू घालून त्याचे रंग तयार करू आम्ही. हे असं असे का ना, असा धिंगाणा असे का, लोक रस्त्यावरून पडे लोक.
हो, बरोबर आहे झंगो बा, पैशाच्या फुलाचे रंग करत जाऊ ना आपण. हा, आणि ते पाला हे ते कोणतं झाड होईन ते त्या झाडाचा पाला वाहू घालून त्याचा हिरवा रंग करू. हा, असा करत जाऊ आपण.
बरं जाऊ दे झंगो बाबा, चला घराकडे आता. आणखीन पडसान तुम्ही. कसंही बी कमी लागलं तर आणखीन जास्त लागायचं. चला आता, चला घराकडे.
हो बा, होईच घरातच बसा लागणार. आपल्याकडून काही सैन होत नाही. म्हातारपणी एखादी हड्डी गिड्डी तुटली तर काही जुटणार नाही आता. बसा लागन घरातच. चाल. हो, बरोबर आहे झंगो बाबा, तुम्ही राजा घरातच बसा लागत होता ना, चालले आपले. अरे हो ना, मला वाटते घरातच बसा, पण असं वाटलं या बा बाहेरून चक्कर मारून. तर हे ते मले जानकीराम म्हणेच बरं, पायजा पायजा पडसान. तर हिंग आता घसरलाच पाय मा इथून अन पडलोच खाली. काय करता आता? हो, जाऊ दे तिकडे झंगो बाबा, आता काही लेकराला म्हणू नका. घ्या तुमची टोपी न चला घरी. लेकराला काय म्हणतं, जाऊ दे तिकडे. म्हणतात ना ते काय होय ते, बुरा न मानो Holi है.